Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
7 महिन्यात 15, 16, 17 कांडीवरती ऊस आहे.
पूर्ण एवढ्या उन्हाळ्याच्या महिन्यात अजिबात काळोखी घातलीच नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत आमचे बंधू श्री नवनाथ निकम यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. प्रथमतः आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ की बदल कशा पद्धतीने घडत गेला आहे.
नमस्कार, माझे नाव नवनाथ महादेव निकम, मुक्काम पोस्ट जारगावडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर हा <clears throat> ऊसाची लागवड 8 साली आहे. आपण याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं होतं. सुरुवातीला रासायनिक खतच वापरले होते आपण त्याला, आणि त्यानंतरनं आंतरपीक काढल्यानंतरनं आपण रिकट मारलेला आहे ऊस, आणि त्यानंतरनं मग हे काय वापरलं आहे Rama Agrotechचे आपण प्रोडक्ट.
रिकट मारून किती महिन्याचा ऊस झालाय?
हां, रिकट मारून आत्ता 7वा महिना चालू आहे आता ह्याला.
शेतकरी मित्रांनो, रिकट मारल्यानंतर 6 ते 7 महिने झालेले आहेत. 7 महिन्यात 15, 16, 17 कांडीवरती ऊस आहे. आपण बघू शकतो ह्याच ऊसाचं बेणं चाललेलं आहे आता सध्याच्याला. बेणं प्लॉट म्हणून ऊसाची तोड चालू आहे आणि अजून ऊसाला जवळजवळ एक 5 ते 6 महिने ऊस घेणार आहे, म्हणजे कारखान्याला जाईपर्यंत, बरोबर ना? अजून ऊस 5 ते 6 महिने कारखान्याला जाईपर्यंत ऊस घेणार आहे. तर आतापर्यंत आपण खालून याला 2 डोस झालेले आहेत. पहिल्यांदा नॅनोशक्ती, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन आणि नंतर बायोसमृद्धीचा एक डोस झालेला आहे. त्यानंतर आपली एक फवारणी पण झालेली, म्हणजे साधारणतः एक 2 डोस आणि एक फवारणी झालेली आहे. यामध्ये बदल अशा प्रकारे घडत गेलेला आहे. ऊसाची जाडी पण भरपूर आहे आणि अजून इथून पुढे पण भरपूर बदल होत जाणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय बदल म्हणजे?
नाही, प्रोडक्टचा रिझल्ट तर चांगल्या प्रकारे आहे. ऊसाचा फुटवा म्हणा किंवा उंची म्हणा, जाडी म्हणा, चांगल्या प्रकारची आहे.
काळोखी.
<clears throat> काळोखी म्हणजे काळोखी हटलीच नाही अजिबात ऊसाची. पूर्ण एवढ्या उन्हाळ्याच्या महिन्यात अजिबात काळोखी घातलीच नाही.
तर हा म्हणजे बेण्यासाठी किती, म्हणजे कुठली व्हरायटी आहे?
86032.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. या प्लॉटचे आपण पुढे पुढे अजून व्हिडिओ बघणारच आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.